हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर मी आज माझ्या व्हिडिओला सुरुवात करते तुमचं जास्ती वेळ न घेता. तर तुम्हाला मी केस गळण्यापासून कसं थांबवायचं, तर माझ्याकडे हे एक scalp hair therapy आहे, ते म्हणजे डवचं. आता ह्याच्याने केस वाढतात का, केस गळायचे थांबतात का आणि हे कसं वापरायचं ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमची टाळू आनंदित असेल तर तुमचे केसही आनंदित राहतील. पण खरं सांगायचं गेलं तर तुमच्या टाळूला अनेकदा छोटेसे टोक मिळत असतं, ते आपण परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न करतो. पण सहसा आपण केस धुतो, महागडे प्रोडक्ट वापरतो आपल्या केसांसाठी, तरीही आपली केस गळणे थांबत नाही. अधूनमधून तेलाने उपचार करत असतो. पण रहस्य आहे ते म्हणजे तुमच्या त्वचे इतकी तुमच्या केसांचीही तितकीच काळजी घेतली पाहिजे, जे तुम्ही ती घेत नाहीत. मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला कमी वेळात सर्वोत्तम निकाल हवा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. केस वाढविण्यासाठी, केस गळती थांबविण्यासाठी, तसेच तुम्ही रोजच्या वापरामध्ये महागडे प्रोडक्ट उत्पादनाचा कंटाळा आला असेल वापरून वापरून, तर तुम्ही Dove scalp हे सुरू केलं तर काही आठवड्यात मला रिझल्ट दिसून आला तसं तुम्हालाही दिसून येईल. डव हा एक ब्रँड आहे, तुम्हाला तर माहीतच आहे की डवचे प्रोडक्ट खूपच छान असतात. बरेच जण डवचे प्रोडक्ट यूज करतात. तर हे Dove scalp hair therapy तुम्हाला याचा परिणाम दिसण्यासाठी फक्त तुम्ही चार आठवडे वापरून पहा. तुम्हाला हे केसांच्या घनतेत फरक जाणवेल की नाही तुम्हाला स्वतःला कळेल की दाट होण्यासाठी मदत होत आहे की आपले केसांमध्ये फरक जाणवेल. मी फक्त एक आठवडा लावून पाहिला तर मला लगेच फरक जाणवलं. तुम्हीही लावून पहा, तुम्हालाही फरक जाणवेल. आणि हे जे Dove scalp hair therapy सर्व प्रकारच्या केसांवर काम सुरू करू शकतं. तुमचे केस बारीक, जाड, कुरळे असतील तरीही तुमच्या केसांना हे पोषण देण्याचे काम करत असतं. केसांच्या वाढींना चालना देण्याचे काम करत असतं, केसांची घनता वाढवतं. आता हे व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे scalp सिरम किती वेळा वापरावं? सर्वात अधिक परिणामासाठी स्वच्छ टाळूवर दररोज scalp हेअर सिरम लावा. केसांचे संपूर्ण शोषण सुनिश्चित करण्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी आणि हायड्रेशनसाठी, रक्तभिसरण वाढविण्यासाठी हलक्या हाताने मालिश करा आणि तुम्हीही वापरून पहा.